आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री विक्रमदादा ताड, भाजप युवा नेते, शिवाजीराव ताड सर, फ्युअल स्टेशन जत व सर्व विक्रमदादा ताड मित्रपरिवार जत. जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्रीमंत शार्दूल राजे डफळे, अध्यक्ष, श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत, सर्व पदाधिकारी व कर्मचारी, श्री यल्लम्मा देवी यात्रा कमिटी जत. उदे ग आई उदे, यल्लू आईचा उदच्या जयघोषात लाखो भाविक भक्तांनी घेतले देवीचे दर्शन. पालखी नगर प्रदक्षिणा व किच्चानंतर यात्रेची सांगता. पुढील यात्रा दिनांक 4 जानेवारी ते दिनांक 7 जानेवारी 2027मध्ये. 2026मध्ये यात्रा नाही. जत येथील श्री यल्लम्मा देवीची यात्रा भरगच्च भरली आहे. यात्रेत करमणुकीच्या साधनांबरोबरच हजारो व्यावसायिक आले आहेत. आज श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेतील किचाचा दिवस व पालखी नगर प्रदक्षिणा. बुधवारी पहाटे देवीचे पुजारी सुभाष कोळी व श्री स्वप्नील कोळी यांनी 2 वाजून 27 मिनिटांनी देवीचा अभिषेक करून पूजा केली. नंतर देवीची खणा नारळानं ओटी भरून आरती केली. विशेष म्हणजे किचाच्या दिवशी देवीचे पुजारी हे देवीची अभिषेक, पूजा व आरती ज्यावेळेस करतात त्यावेळेनंतर 12 तासांनी किचाचा कार्यक्रम होतो, हे आजही होतो आहे. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे घोड्यावर बसून पालखी व मानाचे जग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी निघाले. जत नगरीतून देवीची पालखी श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्याकडे निघाली असता ठिकठिकाणी सुवासिनी महिला पालखी थांबवून पालखीपुढे घागरीनं पाणी ओतत होत्या व पुजारीचे पंचारतीनं औक्षण करत होत्या. ही देवीची पालखी व मानाचे जग घेऊन पुजारी राजवाड्यावर पोहोचताच श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं सर्वांचं स्वागत करण्यात आले. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीचे पुजारी सुभाष कोळी, पालखीचे मानकरी विजय कोळी, जगाचे मानकरी कारजंगी येथील ललिता कांबळे आदींचे आहेर माहेर देऊन सन्मान केला. यावेळी श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं श्रीमंत उर्वशी राजे डफळे व श्रीमंत अमृता राजे डफळे यांनी श्री यल्लम्मा देवीची खणा नारळानं ओटी भरली. श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी भगवान परशुरामाची पूजा केली. यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी देवीची आरती केली. पालखीबरोबर आलेल्या मानकऱ्यांना श्रीमंत डफळे परिवाराच्या वतीनं चहापान करण्यात आले.
त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी हे नगर प्रदक्षिणेसाठी घोड्यावर बसून सोबत देवीची पालखी व मानाचे झग घेऊन नगर प्रदक्षिणेसाठी डफळे यांच्या राजवाड्यातून बाहेर पडले. जतनगरीतील मानकरी जतचे पोलीस पाटील श्री मदन माने पाटील खानविलकर, अजिंक्य सावंत व कुंभार यांच्या घरी देवीचे आहेर माहेर करत पुढे नगरातील पालखी मार्गावरून मंदिर परिसरात आली. पालखी ठिकठिकाणी थांबून पुजाऱ्याचे औक्षण करताना सुवासिनी दिसत होत्या. देवीची पालखी मंदिरात परिसरात आल्यानंतर देवीचे पुजारी हे घोड्यावरून खाली उतरले व स्नान करण्यासाठी गेले. त्यानंतर देवीची पालखी व मानाचे जग मंदिर प्रदक्षिण करण्यास निघाले. यावेळी ठिकठिकाणाहून देवीचे मुखवटे घेऊन आलेले जग घेऊन हजारो यल्लम्मा भक्त जोगतीनी मंदिर पालखी प्रदक्षिणेत सहभागी झाले होते. हजारो झगवाले देवीच्या पालखीसोबत मंदिर प्रदक्षिणा करत असताना उदग आई उद, यल्लू आईचा उदचा जयघोष करत होते, तर भाविक भक्त पालखीवर खारीक, खोबरे व भंडाऱ्याची उधळण करत होते. जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, सांगली येथील बॉम्ब शोधक नाशक पथकाचे प्रमुख GPSI Shri Maruti Mote व फलोरे या श्वानासह हजर होते. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चांगला पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता. देवीच्या पालखी 5 मंदिर प्रदक्षिणा पार पडल्यानंतर देवीची पालखी ही किचाच्या ठिकाणी नेण्यात आली. त्यानंतर देवीचे पुजारी हे किचाकडे निघत असताना ते अचानक मागे आले व मंदिरात गेले. आजपर्यंतच्या इतिहासात व देवीच्या यात्रेत किचासाठी अग्निकुंडे निघालेले पुजारी कधीच पाठीमागे येऊन मंदिरात गेल्याचं घडलं नाही. त्यामुळे भाविकांमध्ये उलटसुलट चर्चा होती. त्यानंतर सुभाष कोळी हे किचाभोवती सभोवती प्रदक्षिणा घालू लागले. त्यांच्यासोबत कोळी समाजाच्या सुवासिनी महिला डोक्यावर अंबिलाच्या घागरी घेऊन पालखीसोबत किचाच्या ठिकाणी पेटवलेल्या धगधगत्या अग्निकुंडासभोवती प्रदक्षिणा घालत होत्या. यावेळी श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्या आज्ञेनं बळीचे मानकरी मोहन शिंदे यांनी तलवारीनं कोहळा कापून बळी दिला. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी यांनी धगधगत्या अग्निकुंडात उडी घेतली व बाहेर पडले. याप्रसंगी उपस्थित हजारो जोगतीनींनी व देवदासींनी मोठा आक्रोश करत आपल्या हातातील बांगड्या दगडावर आपटून फोडल्या, कपाळाचा कुंकू पुसून टाकला, पायातील जोडव्या काढून जोरदार आक्रोश केला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, भास्कर जाधव, माजी नगरसेवक परशुराम मोरे, अरुण शिंदे, कैलास अदाटे, पापा संधी, मोहन माने पाटील, राजेंद्र माने, शाहू भोसले, पोलीस पाटील मदन माने पाटील, अजिंक्य सावंत, विक्रम ढोणे, दिलीप सोलापुरे, निलेश बामणे, दिलीप तुराई, श्रीकृष्ण पाटील, गणपतराव कोडक, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, शिवसेना नेते दिनकर पतंगे, मोहन चव्हाण, अनिल शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते.
यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी पुढील वर्षात भरवण्यात येणाऱ्या यात्रेची घोषणा केली व पत्रक वाटप केले. यल्लम्मा देवीची यात्रा ही पुढील 2026मध्ये भरणार नसून ती दिनांक 4 जानेवारी ते 7 जानेवारी 2027 पर्यंत भरविण्यात येणार असल्याची घोषणा यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केलं आहे. यात्रेचं स्वरूप असं: दिनांक 4 जानेवारी 2027 देवीचा गंधोटगीचा दिवस, दिनांक 5 जानेवारी 2027 रोजी देवीचा महानैवेद्याचा दिवस, दिनांक 6 जानेवारी 2027 रोजी देवींचा किचाचा दिवस, तर 7 जानेवारी रोजी अमावस्या असे 2027मध्ये भरवण्यात येणाऱ्या पुढील यात्रेचं स्वरूप आहे. आज देवीचे पुजारी सुभाष कोळी हे कीच प्रवेश केल्यानंतर देवीचे दरवाजे भाविकांना दर्शनासाठी बंद करण्यात आले असून शुक्रवारी अमावस्या असल्यानं त्या दिवशी देवीचे दर्शन मंदिर दर्शनासाठी खुले होणार आहे. यावेळी यात्रेत पे पार्किंग व पोलीस यांच्याकडून यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणात लुबाडणूक सुरू होती. पे पार्किंगवाले जबरदस्तीनं रस्त्यावरून जाणारी वाहनं पे पार्किंगमध्ये लावायला लावत होते, तर याही वेळी यात्रेत अवैध व्यावसायिकांकडून यात्रेकरूंची लुबाडणूक सुरू होती. यात्रेतील जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यानं यावेळी यात्रेत या अतिक्रमित जागेवर 50 वर पे पार्किंगचे बोर्ड लागल्याचे दिसत होते. पे पार्किंगवाले पार्किंगच्या नावाखाली यात्रेकरूंची लुबाडणूक करत होते. जत यात्रेत मोठ्या प्रमाणावर खिलार जनावरांचा बाजार भरवण्यात आला असून या जनावर बाजारात कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली असल्याचे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी सांगितले. जतचे भाजपा आमदार गोपीचंद पडळकर व समर्थक कार्यकर्त्यांनी मागील वर्षीप्रमाणेच याही वर्षी मोफत अन्नछत्र सुरू केले असून हजारो भाविक भक्तांनी याचा लाभ घेतला व आमदार पडळकर यांच्या या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक केले. चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती व संत सद्गुरू संत बागडे बाबांचे एकमेव शिष्य हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज हे गेली 17 वर्ष जत यल्लम्मा यात्रेतील भाविकांना मोफत 10 टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याची सोय करतात. त्याचप्रमाणे येळवी येथील व सध्या मुंबईतच स्थायिक असलेले सुनील कदम हे अनेक वर्षापासून यल्लम्मा देवीच्या यात्रा कालावधीत देवीला लागणाऱ्या पूजेची फुले मोफत पुरवितात. यल्लम्मा देवीची ही यात्रा 12 बलुतेदारदारांच्या सहकार्यानं पार पाडली जाते. सध्या यात्रा ज्या जागेवर भरवली जाते त्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. यातून ही यात्रा खिलार जनावरांसाठी प्रसिद्ध आहे. तो जनावरांचा बाजारही या अतिक्रमणधारकांनी सोडला नाही. पुढील काळात जनावरांचा बाजार भरवायचा कुठे असा प्रश्न बाजार समितीला पडलाय. त्यामुळे भविष्यात ही यात्रा मोडकळीस आल्याशिवाय राहणार नाही असा संताप ही यल्लम्मा देवी भक्तांनी व्यक्त केला आहे.
जगाची संख्या जास्त आहे अहो.
कॅमेऱ्यात कलर लय मस्त येते आणि ह्याला काय येतो फोटोला?
फोटोला वेगळा येतो.
कसं काय?
पाठीमागचं पुसा, पाठीमागचं पुसा.
नाही नाही, पाठीमागं काय क्लिअर आहे.
हा.
तरी सुद्धा फेंट येते हो.
दिसतानाच दिसतंय, येते व्यवस्थित.
जग जास्त आहे तो यावेळी.
हो, जास्त आहे.
हा, सावकाश सावकाश, एकावरतीच नको.
चार झाले.
एक चव्हाण इकडे.
म्हणजे जरा आगाऊपणा केला की.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.